दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत नेमकं काय म्हटलेलं आहे जाणून घेऊयात.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मोपलवार यांच्या संदर्भात काल या सभागृहात अतिशय स्पष्टपणे मी सांगितलं, एक महिन्यामध्ये चौकशी केली जाईल, फॉरेन्सिक वगैरे जे काही आहे ते केलं जाईल आणि त्यासोबत सभागृहामध्ये विरोधी पक्षाची भावना पाहता श्री मोपलवार यांना ती चौकशी पूर्ण होतपर्यंत त्या पदावर ठेवण्यात येणार नाही. फक्त हे सांगत असताना एकच गोष्ट जयंतराव आपल्या लक्षात आणून देतो, मोपलवार हे अधिकारी चांगले का वाईट या मेरिटमध्ये आत्ता मी जात नाही. यांना सगळी चांगली पदं तुमच्याच कार्यकाळात मिळालेली आहेत. दुसरं, त्यांच्यावरचे जेवढे आरोप आहेत ते खरे खोटे नंतर सिद्ध होतील, हे सगळे त्याच कार्यकाळातले आहेत, त्याच कार्यकाळातले, त्याच कार्यकाळातले आहेत. मी देतो ना, मी पुरावे देतो, मी पुरावे देतो की जे आरोप आहेत ते त्याच कार्यकाळातले आहेत. समृद्धी महामार्गाशी संबंधित आरोप त्यांच्यावर नाही. पण तरी देखील या सभागृहामध्ये विरोधी पक्षाची भावना पाहता अध्यक्ष महोदय त्यांना त्या पदावरनं दूर करण्याचा या ठिकाणी मी निर्णय घोषित करतो.